नमस्कार, स्वागत आहे आपलं Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवर, जिथे तुम्ही पाहू शकता धार्मिक, ऐतिहासिक आणि प्रेरणादायी अशा मराठी कथा. मित्रमैत्रिणींनो, मनाचे सर्व विकार दूर करून मुक्तिधामाकडे नेणारा राजमार्ग म्हणजेच श्री गुरुचरित्र ग्रंथ होय. आज आपण ह्या पवित्र ग्रंथाच्या 15व्या अध्यायापर्यंत येऊन पोहोचलो आहोत. तरी अजूनही तुम्ही या अध्यायांचं श्रवण केलं नसेल तर आजपासून नक्की सुरुवात करा आणि गुरुसेवेमध्ये रुजू व्हा. शुद्ध पवित्र मनाने या ग्रंथाचे वाचन श्रवण केल्यास आपणास अनेक आश्चर्यकारक परिणाम पाहावयास मिळतात. ह्या अध्यायांचा अखंडपणे लाभ घेण्यासाठी Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे चॅनलवर अपलोड होणारे नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. सादर आहे श्री गुरुचरित्राच्या मराठी अनुवादाच्या मालिकेतील अध्याय 15वा, श्री गुरूंचे वैजनाथ क्षेत्री निरूपण. सिद्धमुनी नामधारकास म्हणाले, माझ्या प्रिय शिष्या नामधारका, तुझी गुरुचरणी असलेली भक्ती पाहून मला अतिशय आनंद होत आहे. खरोखर तू धन्य आहेस. तू मला विचारलेस की श्रीनृसिंहसरस्वती वैजनाथ क्षेत्री गुप्तपणे का राहिले, त्याचे कारण मी तुला सांगतो, लक्षपूर्वक ऐक. श्री गुरु वैजनाथ क्षेत्री आले असता त्यांची ख्याती सर्वत्र पसरली. अनेक लोक त्यांच्या दर्शनासाठी येऊ लागले. अनेक लबाड स्वार्थी लोक आपल्या इच्छा वासना पूर्ण करण्यासाठी येऊ लागले. ह्या कलियुगात अनेक लोक केवळ आपल्या वासनापूर्तीसाठी शिष्यत्व स्वीकारतात. त्यांना आपल्या गुरूंपासून ज्ञान नको असते, त्यांना आपल्या वासना पूर्ण करावयाच्या असतात. पूर्वी परशुरामाने ही पृथ्वी निशस्त्रीय करून ब्राह्मणांना दिली, पण त्या ब्राह्मणांच्या कामना काही कमी झाल्या नाहीत. अनेक गोष्टी मागण्यासाठी ते येत, त्यांच्या मागण्यांना काही अंतच नव्हता. म्हणून तर भगवान परशुराम गुप्त झाले. विश्वव्यापक परमेश्वर काहीही देऊ शकतो, पण वर देतानाही पात्र अपात्रतेचा विचार करायलाच हवा. अशा स्वार्थी लबाड लोकांचा उपसर्ग होऊ नये म्हणून श्रीगुरु गुप्तपणे वैजनाथ क्षेत्री राहू लागले. त्यावेळी श्रीगुरूंनी सर्व शिष्यांना एकत्र बोलावले व तीर्थयात्रेस जाण्यास सांगितले. सर्व तीर्थे करून तुम्ही श्री शैल येथे मला भेटावे असे श्रीगुरूंनी त्यांना सांगितले. तेव्हा श्रीगुरूंना शिष्य म्हणाले, तुमच्या दर्शनानेच आम्हाला तीर्थयात्रा घडतात. श्रीगुरूंच्या चरणापाशी सर्व तीर्थे असतात असे वेदांमध्ये व शास्त्रांतही सांगितले आहे. तरीही श्रीगुरू त्यांना सूचना देऊ लागले, तुम्ही संन्यासी आहात, 5 दिवसांपेक्षा जास्त वेळ एका ठिकाणी राहू नये. संन्यास घेतल्यावर माणसाने सर्व तीर्थे पाहावीत व मग एका स्थानी स्थिर चित्त करून राहावे, हेही शास्त्रांत सांगितले आहे. असे सांगून त्यांनी भारतातील सर्व तीर्थक्षेत्रांची व नद्यांची महती सविस्तर समजावून सांगितली.
आमचे विशेष सांगणे असे आहे की तुम्ही धर्माचे आचरण जास्तीत जास्त करावे व मग आम्हाजवळ यावे. बहुधान्य नाम संवत्सर आले की आम्ही श्रीशैल क्षेत्री येऊ, तिथे तुम्ही सर्व शिष्यांनी आम्हाला भेटावे, असा सर्व शिष्यांना श्रीगुरूंनी उपदेश केला. तेव्हा सर्व शिष्य त्यांच्या पाया पडू लागले आणि म्हणाले, तुमचे वाक्य आम्हाला परिसासारखे आहे. जो गुरु आज्ञा पाळत नाही तो यमपुरीत अखंड नरक यातना भोगतो. तेव्हा आम्ही श्रद्धापूर्वक सर्व तीर्थे करून येतो. आम्ही कोणकोणत्या तीर्थक्षेत्री जावे ते कृपा करून आम्हाला सांगा. तुम्ही सांगाल त्या ठिकाणी आम्ही जाऊ. शिष्याने असे विचारले असता श्रीगुरु प्रसन्न झाले. ते म्हणाले, तुम्ही सर्वप्रथम काशी क्षेत्री जा. काशी हे भूमंडळातील तीर्थराज आहे. असे सांगत त्यांनी गंगा, यमुना, सरस्वती, करुणा, कुशावर्ती, कृष्णा, वेणी, वितस्ता, शरावती, मरुद्वृद्धा, अश्विनी, मधुमती, सूरनदी, चंद्रभागा, रेवती, शरयू, गौतमी, वेदिका, कौशिका, मंदाकिनी, सहस्त्रवक्ता, पूर्णा, बहुदा, वरुणा, वेरोचिनी, सन्निहिता, नर्मदा, गोदावरी, तुंगभद्रा, भीमा, अमरजा, पाताळगंगा, कावेरी, ताम्रपर्णी, कृतमाला, पंचगंगा, मलयप्रभा, श्वेतशृंगी या नद्यांच्या तटाक यात्रा कराव्यात, म्हणजे सर्व तीर्थांचे दर्शन घेतल्याचे पुण्य प्राप्त होईल. या नद्यांमध्ये स्नान करून जवळपासची सर्व गावे व परिसर पाहावा. प्रत्येक ठिकाणी कृशव्रत म्हणजे एक प्रकारचे प्रायश्चित्त करावे. श्री गुरूंनी आपल्या शिष्यांना गयातीर्थ, रामेश्वर, श्रीरंग, पुष्कर, बद्री, कुरुक्षेत्र, महालय, सेतुबंध, गोकर्ण, कोटीतीर्थ, जगन्नाथपुरी, भीमेश्वर, अयोध्या, मथुरा, द्वारका, कुशातर्पण, कुंभकोण, हरेश्वर, गाणगापूर, नृसिंहतीर्थ, कोल्हापूर, भिल्लवडी, अमरापूर, योगालय, शूर्पालय, पिठापूर, शेषारी, वृषभाद्री, श्रीशैल्य इत्यादी अनेक तीर्थक्षेत्रांचे महात्म्य सांगून त्यांचे दर्शन घेण्याची आज्ञा केली. श्री गुरूंनी अशी आज्ञा केली असता सर्व शिष्य ती मान्य करून तीर्थयात्रेला गेले. श्री गुरु वैद्यनाथ क्षेत्री गुप्तपणे राहिले. सरस्वती गंगाधर सांगतात, आता पुढील कथा श्रवण करा, म्हणजे सर्व इच्छा पूर्ण होतील. श्री गुरुचरित्र म्हणजे कामधेनूच आहे. ह्या ग्रंथाचे श्रवण केले असता चारही पुरुषार्थ साध्य होतात. तर मित्रमैत्रिणींनो, अशा रीतीने श्री गुरुचरित्राच्या मराठी अनुवादाच्या मालिकेतील 15वा अध्याय येथे पूर्ण होत आहे. या अध्यायाच्या श्रवणाने, पठणाने तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. श्री गुरूंची कृपा आपल्यावर सदैव राहण्यासाठी Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवरील यापूर्वीच्या 14 अध्यायांचा अवश्य लाभ घ्या. तसेच जास्तीत जास्त दत्तभक्तांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचण्यासाठी इतरांबरोबर शेअर करा. पुन्हा भेटू श्री गुरुचरित्राच्या 16व्या अध्यायासह. श्री गुरुदेव दत्त.